गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहूयात महत्त्वाची बातमी. शहरातील एका घाऊक मच्छी विक्रेत्याकडून तब्बल अठ्ठेचाळीस लाखाची खंडणी उकळण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी फरासखाना पोलीस ठाण्यात शिवम उदयकांत आंदेकर वय तीस नानापेठ आणि आकाश परदेशी वय तीस राहणार लोहियानगर यांच्यावर फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील शिवम हा सराईत गुन्हेगार आहे. या प्रकरणी एका अडोतीस वर्षीय व्यापाऱ्याने तक्रार दाखल केली आहे. पोलीस निरीक्षक जाधव यांनी सांगितले की शिवम आंदेकर याने व्यापाऱ्याला दरमहा पन्नास हजार हप्ता जीवे मारण्याची धमकी देऊन सुरू करायला लावला. ही रक्कम मागील आठ वर्ष आकाश परदेशी घेऊन जात होता. त्यांनी आजवर अशा प्रकारे अठ्ठेचाळीस लाखाची खंडणी उकळली. दरम्यान दरम्यान फिर्यादीने हप्ता देण्यास नकार दिल्यावर त्याच्या दुकानातील साहित्याची तोडफोड करून नव्वद हजाराचे नुकसान केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.